नमस्कार, आपण पाहता JansevaNews. मी मुख्य संपादक गणेश यमजलवाड. नंदगाव येथील घटना, पाण्याच्या टाकीवरून वाद निर्माण झाला आणि पोलीस पाटील यांच्यावर गुन्हा नोंद झाला. अखेर ही घटना आहे काय यांची सविस्तर माहिती आपण इथं देणार आहोत. दिनांक सात पाच दोन हजार चोवीस फिर्याददार मी सोनबाव नागोराव डुकरे, वय चौसष्ट वर्षे, व्यवसाय मजुरी, राहणार नंदगाव, तालुका किनवट, जिल्हा नांदेड वर नमूद राहत असून मला दोन पत्नी, एक मुलगा, चार मुली. मी माझी पहिली पत्नी नामे मंदाबाई, वय अठ्ठावन्न वर्षे, दुसरी पत्नी अंजना, वय चाळीस वर्षे, मुलगा प्रकाश, वय पस्तीस वर्षे, सून पुष्पा, वय बत्तीस वर्षे व माझी लहान मुलगी गंगासागर, वय वीस वर्षे यांच्यासह राहतो. माझ्या तीन मुलीचे लग्न झाले आहे, त्या त्यांच्या सासरी राहतात. आमचे गावात जिल्हा परिषद शाळा असून शाळेच्या बाजूला आरोग्य उपकेंद्र आहे व शाळेच्या समोर माझे घर आहे. शाळेला एक मे दोन हजार चोवीस रोजी सुट्ट्या लागल्याने शाळेच्या कमिटीने शाळेतील पिण्याच्या पाण्याची टाकी आरोग्य उपकेंद्रात ठेवली. आज दिनांक सात पाच दोन हजार चोवीस रोजी सकाळी सात वाजताच्या सुमारास मी झोपेत असताना मला बाहेरून भांडणाचा आवाज आला. मी बाहेर येऊन बघितले असता आमच्या गावचा पोलीस पाटील विजय उर्फ बाळू गंगाराम देशमुखे, वय पस्तीस वर्षे, हा माझी सून पुष्पा हिला शिवीगाळ करत होता. मी माझे सुनेला काय झाले विचारले असता तिने सांगितले की हा बाळू उपकेंद्रातील पाण्याच्या टाकी घेऊन चालला होता. मी त्याला घेऊन जाऊ नको म्हणाले असता मला शिवीगाळी करत आहे असे सांगितले. तेव्हा मी पण बाळूला समजावून सांगितले व पाण्याची टाकी घेऊन जाऊ नको, शाळेच्या कमिटीला विचार आणि मग घेऊन जा असे म्हणालो असता तो निघून गेला व अर्ध्या तासाने बाळू, त्यांची आई आई इंदिराबाई वय पन्नास वर्षे, त्यांची मावशी लक्ष्मीबाई वय चाळीस वर्षे, राहणार नंदगाव, त्यांची बहीण सौ शीतल वय तीस वर्षे, कनकवाडी, तालुका किनवट हे माझ्या घरासमोर आले व इंदिराबाईंनी माझी सून पुष्पा हिचे केस धरून ओढून खाली पाडले. तेव्हा मी सोडवायला गेलो असता बाळूने मला खाली पाडून लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. माझी पत्नी पहिली पत्नी मंदाबाई ही सोडवायला आली असता तिला बाळूने ढकलून दिले व तिला हातबुक्क्यांनी मारहाण केली. त्यामध्ये तिच्या डोक्याला व छातीला मुक्कामार लागला. तसेच माझी दुसरी पत्नी ही सुद्धा मला सोडवायला आली असता बाळूने माझ्या पत्नीच्या डाव्या हातावर बडग्याने मारून जखमी केले. त्यानंतर गावातले लोक जमा झाल्यानंतर बाळू व त्यांच्या सोबतचे पळून गेले असता मी तक्रार देण्यासाठी पोलीस स्टेशन येथे आलो आहे. तरी मला माझे सून, माझ्या दोन पत्नी यांना पाण्याची टाकी घेऊन जाण्याच्या कारणावरून शिवीगाळ करून लाथाबुक्क्यांनी व माझी दुसरी पत्नी अंजना हिला बडग्याने मारहाण करणारे गावाचा पोलीस पाटील विजय उर्फ बाळू गंगाराम देशमुखे वय पस्तीस वर्षे व इंदिराबाई गंगाराम देशमुखे वय पन्नास वर्षे, सौ लक्ष्मीबाई सोमनाथ गवले वय चाळीस वर्षे, राहणार नंदगाव, शीतल वय तीस वर्षे, कनकवाडी, तालुका किनवट यांच्यावर कायदेशीर होणेकरिता फिर्याद देत आहे. हीच माझी फिर्याद असून माझे सांगणे प्रमाणे लॅपटॉप टाईप केली असून प्रिंट काढून वाचून दाखवून सांगितले बरोबर काले. सदरील ही घटना अशी घडली. त्यामध्ये जो गुन्हा दाखल झाला, भारतीय दंडसंहिता अठराशे साठ तीनशे चोवीस कलम हा एक गुन्हा दाखल झाला. नंबर दोन, भारतीय दंडसंहिता अठराशे साठ तीन तीनशे तेवीस कलम. त्यानंतर तीन नंबर, भारतीय दंडसंहिता अठराशे साठ पाचशे चार ही एक कलम लागू केली आहे. त्यानंतर चार नंबर, भारतीय दंडसंहिता अठराशे साठ चौतीस कलम हा एक चार याप्रमाणे गुन्हा दाखल झालेला आहे. आणि डुकरे परिदा परिवारावरही क्रॉस तक्रार देऊन यांच्यावरही गुन्हा नोंदवण्यात आलेला आहे. आणि नेमकं कोणता गुन्हा नोंदवण्यात आलेला आहे तर बाळू आणि त्यांची आई इंदिराबाई यांचा एफ आय आर जो आहे हे आमच्याकडे नसल्यामुळं नेमकं कोणता गुन्हा दाखल झाला हे आम्ही जनसेवा न्यूजच्या माध्यमातून सांगू शकत नाही. या दोघांच्या वाटाघाटीमध्ये झालेल्या भांडणामध्ये केवळ पाण्याची टाकी संदर्भात परिवारामध्ये वाद झालेला आहे आणि सर्व या घटनेची तपास व संशोधन पोलीस स्टेशन इस्लापूरचे श्री उमेश भोसले हे करत आहेत. आपण पाहत राहा जनसेवा न्यूज. लाईक करा, सबस्क्राईब करा. जय हिंद, वंदे मातरम, जय भीम. धन्यवाद.